कृतिका चौधरी हत्या प्रकरणाच्या तपासादरम्यान पोलिसांनी तिच्या जवळच्या मित्र, मैत्रिणींशी आणि ओळखीच्या लोकांची माहिती गोळा करायला सुरुवात केली. क्राईम ब्रँचच्या टीमने कृतिकाच्या एका जवळच्या मैत्रिणीशी संपर्क केला, जी दिल्लीमध्ये राहत होती आणि 2 वर्षांपूर्वी कृतिकाशी तिचे संबंध तुटले होते. त्या मैत्रिणीने सांगितले की काही वर्षांपूर्वी कृतिका दिल्लीतील एका सेलफोन नेटवर्क ऑपरेटिंग कंपनीत काम करत होती, जिथे तिची ओळख एका तरुणाशी झाली. दोघांमध्ये गाढ मैत्री झाली आणि नंतर ते एकमेकांना पसंत करू लागले. पण एके दिवशी कृतिकाला कळले की ज्या तरुणाशी ती लग्न करायचे ठरवत होती तो आधीच विवाहित होता. यानंतर दोघांमध्ये वाद झाले, पण त्या तरुणाने आपल्या पहिल्या बायकोला घटस्फोट देऊन कृतिकाशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. कृतिकाने आपल्या कुटुंबाला समजावले आणि लग्नानंतर दोघेही मुंबईला शिफ्ट झाले. कृतिकाचे लग्न 2011मध्ये विजय स्टोरी द्विवेदीशी झाले, पण लग्नाच्या काही काळानंतरच दोघांमध्ये मतभेद सुरू झाले. कृतिकाला कळले की विजय तिची फसवणूक करत आहे, त्यामुळे त्रासून तिने त्याच्यापासून घटस्फोट घेतला. काही काळानंतर विजयला एका राजकारण्याचे नाव वापरून फसवणूक केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली. विजयने श्वेता तिवारी आणि गोविंदाकडूनही पैसे उकळले होते. घटस्फोटानंतर कृतिका अंधेरीमध्ये एकटी राहू लागली आणि तिने मॉडेलिंगच्या क्षेत्रात प्रवेश केला. कृतिकाच्या आयुष्यात अनेक चढ उतार आणि अडचणी आल्या, पण तिच्या मेहनतीमुळे आणि संघर्षामुळे तिने आपल्या करिअरमध्ये यश मिळवले. हे सर्व जाणून घेतल्यानंतर पोलिसांना वाटले की कृतिकाच्या हत्येमागे एखाद्या जवळच्या व्यक्तीचा हात असू शकतो. त्यामुळे त्यांनी अधिक सखोल तपास सुरू केला. पोलिसांनी कृतिकाच्या फ्लॅटजवळ असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची फुटेज तपासली. त्यात 8 जूनच्या एका धूसर फुटेजमध्ये दोन व्यक्ती कृतिकाच्या फ्लॅटमध्ये जाताना दिसले. या फुटेजनंतर पोलिसांनी या दोन्ही संशयितांचा शोध लावण्याचं काम सुरू केलं. याशिवाय पोलिसांना कृतिकाच्या खोलीतून रक्ताने माखलेला शर्ट आणि एक पितळी वाघनखांसारखं हत्यार, जे त्यांनी खुनाचा तपास करण्यासाठी महत्त्वाचे पुरावे मानले. चौकशी दरम्यान बिल्डिंगच्या एका सुरक्षा रक्षकाने सीसीटीव्ही फुटेजमधील दोन्ही व्यक्तींना ओळखले. पहिला व्यक्ती शकील नसीम खान होता आणि दुसरा वासुदास. सुरक्षा रक्षकाने सांगितले की शकील अनेकदा कृतिकाला भेटण्यासाठी फ्लॅटवर येत असे. त्यामुळे पोलिसांना तपासासाठी नवीन धागेदोरे मिळाले. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज अधिक बारकाईने पाहिले तेव्हा त्यांनी पाहिले की 8 जून रोजी शकील नसीम खानने तोच शर्ट परिधान केला होता, जो कृतिकाच्या खोलीत रक्ताने माखलेला मिळाला होता. या महत्त्वाच्या पुराव्यानंतर पोलिसांनी शकीलच्या तपासाला वेग दिला. त्याशिवाय पोलिसांनी कृतिकाच्या मोबाईलच्या कॉल डिटेल्स तपासल्या, ज्यामुळे हे समोर आले की शकील नसीम खानचा कृतिकाशी नियमित संपर्क होता. कॉल डिटेल्सच्या आधारे पोलिसांनी शोध घेतला असता त्यांना कळले की शकील नसीम खान ND परिसराचा रहिवासी होता. आता पोलिसांना खात्री झाली की शकील नसीम खान आणि वासुदास हेच कृतिकाच्या हत्येच्या प्रकरणातील महत्त्वाचे संशयित आहेत आणि त्यांचा शोध घेण्याची प्रक्रिया वेगाने सुरू करण्यात आली.
पोलिसांनी शकील नसीम खान आणि वासुदासला शोधण्यासाठी खबरींची मदत घेतली, तसेच सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे त्यांच्या हालचालींविषयी माहिती गोळा केली. पोलिसांनी अखेर पनवेलमध्ये दोघांना अटक केली. त्यांची ओळख शकील नसीम खान आणि वासुदास म्हणून झाली. तपासादरम्यान हे उघड झाले की शकील नसीम खान नालासोपाऱ्यात राहत होता, तर वासुदास गोवंडीमध्ये राहायचा. जेव्हा या दोघांना समजले की पोलीस त्यांचा शोध घेत आहेत, तेव्हा ते सुरुवातीला मालवणी येथे लपले. मात्र पोलिसांना ते तिथे सापडले नाहीत, त्यामुळे ते पनवेलला गेले. अखेर पोलिसांनी त्यांना अटक केली आणि कृतिका चौधरीच्या हत्येमधील त्यांच्या भूमिकेचा तपास सुरू केला. पोलीस चौकशीत अटक केलेल्या आरोपींनी कृतिका चौधरीच्या हत्येचा गुन्हा कबूल केला. शकील नसीम खान, जो एक ड्रग्ज डीलर होता, त्याने सांगितले की त्याने अनेक वेळा कृतिकाला ड्रग्ज पुरवले होते. एक वर्षापूर्वी कृतिकाने शकीलकडून काही रक्कम उसनी घेतली होती, जी अद्याप परत केलेली नव्हती. कृतिका वारंवार पैसे देण्याचे टाळत होती आणि अनेक वेळा तिने सरळ नकार दिला होता. काही महिन्यांनंतर शकीलला ड्रग्ज तस्करी आणि कार चोरीच्या आरोपाखाली अटक 3 वेळा तिच्या डोक्यावर मारले, ज्यामुळे कृतिकाचा जागीच मृत्यू झाला. या हल्ल्यात शकीलच्या शर्टवर पूर्णतः रक्त सांडले. स्वतःला वाचवण्यासाठी शकीलने शर्ट काढून तिथेच टाकला. यानंतर दोघांनी कृतिकाच्या मृतदेहाला एका ब्लँकेटने झाकले, खोलीतील एसी सुरू केला जेणेकरून वास येऊ नये आणि फ्लॅट बाहेरून लॉक करून ते दोघे निघून गेले. पुढे पोलिसांनी शकीलची चौकशी केली आणि त्यानंतर त्याच्या मित्र वासुदासलाही अटक करण्यात आली. या घटनेतून आपण शिकतो की चुकीचे निर्णय आणि संयमाचा अभाव एखाद्या व्यक्तीला नाशाच्या मार्गावर नेऊ शकतो, जे आयुष्यभर पश्चातापाचे कारण ठरते. नसीम खानने आपल्या क्षणिक रागात आणि पैशांसाठी एका व्यक्तीचा जीव घेतला, जे त्याच्यासाठी आणि त्याच्या मित्र वासुदाससाठी अत्यंत चुकीचे पाऊल ठरले. आपण हे समजून घ्यायला हवे की कोणत्याही समस्येचे समाधान हिंसेत किंवा गुन्ह्यात नाही. कोणत्याही परिस्थितीत स्वतःला शांत आणि संयमित ठेवणे गरजेचे आहे. तसेच कोणाच्याही भावनांचा आणि गरजांचा आदर करणे महत्त्वाचे असते. जर कृतिकाने शकीलसोबत योग्य प्रकारे संवाद साधला असता आणि काहीतरी तोडगा काढला असता, तर कदाचित ही दुर्दैवी घटना घडलीच नसती. आपल्याला हे समजायला हवे की पैशांसाठी, नातेसंबंधांसाठी किंवा कोणत्याही छोट्या कारणासाठी हिंसक मार्ग कधीही अवलंबू नये. जीवन अनमोल आहे आणि आपण ते समजदारीने जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आमचा उद्देश हा आहे की लोकांनी यापासून शिकावे आणि चुकीच्या मार्गावर जाणे टाळावे. ही घटना एक महत्त्वाची शिकवण देते की जीवनात योग्य निर्णय घेणे किती गरजेचे आहे. आपण सर्वांनी मिळून एक चांगला समाज निर्माण करण्याचा प्रयत्न करायला हवा, जिथे प्रेम आणि प्रामाणिकपणाला महत्त्व दिले जाईल. तर मित्रांनो, या घटनेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अशाच सत्य घटनांसह आणि त्यातून मिळणाऱ्या संदेशांसह मी पुन्हा परत येईन. तोपर्यंत सुरक्षित राहा, सतर्क राहा आणि लक्षात ठेवा की प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचलावे.